साठी उपस्थित सर्व समाज बांधव आणि आमच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित इतर सर्व समाजातली मंडळी, आम्ही सर्वजण वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आरक्षणाची गरज काय, शैक्षणिक काय, राजकीय काय वगैरे वगैरे आमचे सर्व वक्ता इथे आपले मत मांडणार आहेत. पण मला एकच विनंती करायची, ती म्हणजे या युवकांना करायची. इथे बसलेल्या सर्व लोकांना एकदा नीट बघून घ्या. म्हणजे एका पक्षाची लोक नाहीयेत, प्रत्येक पक्षातून सर्व ही लोक आपले राजकीय जोडे कुठेतरी बाहेर ठेवून आलेली आहे. त्यांचा संदेश एवढाच आहे की जसं काळकुटे साहेबांनी सांगितलं, इतर सर्वांनी सांगितलं की मागच्या 30-40 वर्षापासून अशी आंदोलनं होतीये. जेव्हा इलेक्शन आलं की अशी आंदोलनं होतात, नंतर शांत बसतात. पण यावेळेस ही जे काही आंदोलनं होत आहेत, इथे ही सर्व पक्षाची लोक एकत्र आलेली आहेत. मागच्या 30 वर्षात, 30-40 वर्षात जो काही विश्वास आम्ही गमावलेला आहे, खास करून या राजकीय लोकांनी, तो आम्हाला कुठेतरी संपादित करायचा आहे. तो म्हणजे की आमची भावना आमच्या समाजासाठी, आमची राजकीय पक्ष आम्ही दूर ठेवून निश्चितपणाने आम्हाला ती जाणीव आहे. मला अजून एक विनंती करायची आहे, खास करून ज्येष्ठ लोकांना, तुमच्याकडे गाडी असेल, तुमचे वडील, तुम्ही स्वतः तुमच्या मुलाची फीस डोनेशन देऊन त्याला कुठे ऍडमिशन देऊ शकतात, म्हणून आम्हाला शैक्षणिक आरक्षण नकोय असं म्हणण्याची गरज नाही. तुमचं कुठेतरी राजकारणात सगळं आतापर्यंत सगळं चालत आलं, आज तुमची रिटायरमेंटची वेळ आली म्हणून राजकारणात आम्हाला आरक्षण नकोय असंही कुठे म्हणता कामा नाही. आम्हाला प्रत्येक गोष्टीत आरक्षण पाहिजे आणि नियमानुसार कोणती गोष्ट एकाच ठिकाणी सोडून आपल्याला आरक्षण देता येत नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. इथे यावेळेस बोलताना वक्त्यांनी राजकीय विश्वास जो पाहिजे, जी इच्छा पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती पाहिजे आरक्षणासाठी, त्याच्याबद्दल सुद्धा भाषण केलं. पण मला एकच गोष्ट सांगायची आहे, आरक्षण मिळणं म्हणजे प्रसाद वाटल्यासारखं सोपा खेळ नाही. मागच्या वेळेस मुस्लिम समाजाला धर्मावरून कुठेतरी आरक्षण दिलं गेलं, काय झालं त्याचं? 50-50 लोक कोर्टात गेले आणि तिथून ते रद्द झालं. नुसती राजकीय इच्छाशक्ती व्यक्त करून आपल्याला जमणार नाही, तर कोर्टात, विधानसभेत, विधान भवनात आणि सुप्रीम कोर्टात आपल्या आरक्षणाचा, आपल्या हक्काचा मुद्दा कसा टिकेल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. कारण आपल्या समाजाचं आणि आपल्या राजकारणाचे दुश्मन काही कमी नाही. ज्यावेळेस हे पारित होईल, निश्चितपणाने 100-200 लोक हायकोर्टात जातील, सुप्रीम कोर्टात जातील, त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या आरक्षणाचा मुद्दा तिथे टिकला पाहिजे. आणि त्यासाठी शासनाने नारायण राणे समिती इथे नेमलेली आहे. जसं काळकुटे साहेबांनी सांगितलं, मीही आपल्याला विनंती करतो, आपली ग्रामपंचायत असेल, आपण स्वतः वैयक्तिक कोणत्या संघटनेत काम करत असाल, आपला व्यवसाय असेल, इथले सगळे व्यवसाय करणारी लोक, वेगवेगळे धंदे करणारी लोक, शेती, शेतकरी सगळ्यांनी मिळून कुठेतरी नारायण राणे समितीला आपले ठराव, आपल्या मागण्या व्यवस्थितपणे तिथे देणं गरजेचं आहे. मला सांगताना आनंद होतो की आमच्या पंचायत समिती आणि मार्केट कमिटीचं पत्र तयार झालेलं आहे. तुम्हाला निश्चितपणाने ते दिल्या जाईल. मी नगरपालिकेला सुद्धा विनंती करेल आणि डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलेलं ते नगराध्यक्ष सुद्धा इथे आहेत, त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर आपला सुद्धा ठराव कलम 340 अनुसार मराठा समाजाला ओबीसी मध्ये इन्क्लूड करून, समाविष्ट करून वेगळं स्वातंत्र्य 25% आरक्षण असं द्यावं, असं तुमचं पत्र कुठेतरी नारायण राणे समिती समोर जाणं गरजेचं आहे. इथे उपस्थित परत एकदा मला सर्व जी समाजातली कुठेतरी पुढे गेलेली लोक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यांना एक विनंती.